पुण्यात झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 3 दिवसांच्या समन्वय बैठकीत संघ कार्यात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती संघाचे सहसरकार्यवाह डॉक्टर मनमोहन वैद्य यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. संघाच्या शाखा 2020मध्ये 38,000 होत्या, त्या वाढून 2023मध्ये 42,000 झाल्या आहेत. संघासोबत स्वतःला जोडून घेण्यासाठी दरवर्षी 1 ते सव्वा लाख विनंत्या आम्हाला येत असून यामध्ये तरुणांचा सहभाग अधिक आहे, असं वैद्य यांनी स्पष्ट केलं. या 3 दिवसांच्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. 2014 नंतर भारत आपल्या सांस्कृतिक ओळखीसह उभा राहतोय, खऱ्या अर्थानं भारताची ब्रिटिश ओळख आता संपलेली आहे, असं इंग्लंडमधून प्रकाशित होणाऱ्या the Sunday गार्डियननं म्हटलंय. याकडे लक्ष वेधत त्यांनी नव्या भारताची राजकीय दिशा योग्य असल्याचं सांगितलं. अयोध्येतील राम मंदिराचं काम पूर्ण होत आलं असून जानेवारीत मकर संक्रांतीच्या आसपास राम मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणं अपेक्षित आहे, असंही त्यांनी सांगितलं.